पुरस्कार दोन हजार चोवीस आणि या पुरस्काराचे मानपत्र.
खरं तर पुरस्कार मिळवणं आणि त्या पुरस्कारासाठी करावं लागणारं कष्ट याची संपूर्ण माहिती आज आपणाला मिळणार आहे. ज्यांना आपण कॉम्रेड गीताबाई बळवंतराव शिरतोडे श्रमप्रतिष्ठा सन्मान महिला पुरस्काराचे मानपत्र वाचन विक्रम शिरतोडे हे करत आहेत. सर्वांना विनंती आहे, थोडं थोडं पुढे सरा. अजूनही लोक यायला लागले, जागा अपुरी पडत आहे. कृपया सर्वांना विनंती आहे, पुढे सरा.
परिसर शाखा जिल्हा सांगली व आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड महाराष्ट्र. कॉम्रेड गीताबाई बळवंत शिरतोडे वाझर यांच्या स्मरणार्थ कॉम्रेड गीताबाई शिरतोडे कर्तृत्ववान महिला सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस मानपत्र. प्रिय संध्या, पुरुष प्रधानतेच्या जाचक अटींचे सीमोल्लंघन करून स्त्री मुक्तीच्या पालखीचे भुई होणं म्हणजे धगधगणाऱ्या निखाऱ्यावरून चालण्यासमान आहे. पाय होरपळतात, कळा मेंदूपर्यंत जातात, पण घेतलेला वसा टाकायचा नसतो आणि सत्याचा अजेंडा झाकायचा नसतो. तारेवरच्या कसरतीसारखं तू हे काम पेललंस. त्यावेळी तुझा लढाऊ बाणा हेच सांगून गेला, आसमान को छूने के लिए ऊंचाई की जरूरत नहीं, काबिलियत का दौड़ना भी वहां पहुंचा देता है. तू मूळची कोकणातली, पण पूर्वीपासून मुंबई स्थायिक. कॉलेज शिकत असल्यापासूनच तुला अनेक घटनांचा अन्वयार्थ शोधण्याची सवय होती. मुंबईतल्या श्रीमंतांचं व गरिबांचं जग जेव्हापासून तुझ्या डोळ्यांना दिसू लागलं आणि भेदभावाचं राजकारण डोळ्यात खुपू लागलं, तेव्हापासून तुझी पत्रकारितेची नजर बळावत गेली. सुरुवातीला दैनिक शिवनेर आणि सायन दैनिक महानगरमध्ये तू पत्रकारिता करू लागलीस. पत्रकार होणं म्हणजे डेली रुटीन बसवलेल्या रोबोसारखं जगणं नाही. पत्रकार होणं म्हणजे आव्हानांचा सामना करून वर्तमानाला मुठीत झेलणं आणि प्रलोभनांना बाजूला सारून दुर्बलांची बाजू घेणं आहे. बाकी तटस्थ प्रेत असतं चौघांच्या खांद्यावर. प्रिय संध्या, तुझ्या कामात विलक्षण प्रामाणिकता होती, पण तिथे स्वतःची अशी ठाम मतं देखील होती जी दर दिवशी व्यवस्थेला प्रश्न विचारून घाम फोडत होती. एकोणीसशे त्र्याण्णव साली तू साप्ताहिक चित्रलेखामध्ये रुजू झालीस आणि भारतातल्या अस्वस्थ वर्तमानाचे चित्र तू शब्दांनी रेखाटू लागलीस.
मुंबईतल्या लोकल सारखं धावणारं जग आणि भाकरीच्या गोलात गुदमरणाऱ्या लाखो जीवांची व्यथा तू साप्ताहिकाच्या ट्रॅकवर आणू लागलीस. दोन हजार सोळा पर्यंत तू आधी उपसंपादक आणि नंतर सहसंपादक असा चित्रलेखामध्ये प्रवास करून भरकटलेल्या कित्येक प्रश्नांना योग्य स्टेशनवर आणलंस. जगभरातल्या अनेक क्रांत्यांचा इतिहास पेनाच्या टोकावर तरलेला असतो हे ध्यानात घेऊन तू आपल्या लेखणीला गती दिलीस. काळ, अवकाश आणि वेगाचं तारतम्य बाळगून ज्या प्रकारे तुझी लेखणी भरत गेली त्याच प्रकारे अनेकांच्या आयुष्यात न्यायाचे मळे फुलत गेले. प्रिय संध्या, मानवी मनाची सर्च हिस्ट्री जनमानसाच्या किती तळात डोकवू शकते याचं उत्तम उदाहरण तू आहेस. जाणीव नेणिवांच्या विस्तीर्ण भूप्रदेशावर तू केरले तू कोरलेल्या व्यथांची अक्षर वस्त्या वस्त्यातल्या माणसांना पेटून उठायला भाग पाडतात. भवतालाच्या अंतरंगाचा शोध घेण्याची हीच वृत्ती तुला आदिवासी पाड्यात घेऊन गेली आणि तिथे दिसली तुला डाकीन, अमानुषतेचा क्रूर कहर असणारी क्रूर प्रथा. तिथल्या पुरुषसत्ताक व्यवस्थेनं स्त्रीच्या माथ्यावर लादलेल्या या जीवघेण्या प्रथेने अनेक स्त्रियांचा घेतलेला जीव आणि त्यांचा आक्रोश तुला हादरवून गेला. या वेदनेच्या आरोळ्यांना वाचा फोडण्यासाठी तुझी पत्रकारिता धावून गेली. दोन हजार तीन ते दोन हजार सात या काळात तू आदिवासी पाड्यावर फिरून स्त्रियांच्या विवंचनेचा शोध घेतलास आणि या आदिवासी समाजातील क्रूर प्रथेला समाजापुढे आणण्यासाठी डाकीन नावाचं पुस्तक लिहिलंस. या पुस्तकामुळे अनेकांचं या प्रथेकडे लक्ष वेधलं. बऱ्याच सामाजिक संघटना आणि चळवळी डाकीन प्रथेविरुद्धच्या लढ्यात उतरल्या आणि आदिवासी स्त्रियांना न्याय मिळवून देण्यासाठी मुक्तीचं गीत गाऊ लागल्या. या लढ्याची ठिणगी म्हणजे तुझे डाकीन हे पुस्तक होते. पुढे अनेक नामवंत विद्यापीठातील अभ्यासक्रमात देखील हे पुस्तक लागले. विविध पुरस्कारांनी या पुस्तकाचा आणि तुझ्या शोध पत्रकारितेचा गौरव झाला. प्रिय संध्या, वंचित घटकातील स्त्रियांच्या प्रश्नाकडे आता तुझा फोकस झाला होता. अनादी काळापासून स्त्रियांवर अन्यायाची वाढत चाललेली परिसीमा आणि त्याची कारणीमीमांसा याची विस्तृत मांडणी करणार तिची भाकरी कुणी चोरली हे पुस्तक तू लिहिलंस. बहुजन समाजातील स्त्रियांच्या आरोग्याची, शिक्षणाची, रोजगाराची काय स्थिती आहे हे बघण्यासाठी तू महाराष्ट्रात दहा जिल्हे पालथे घातलेस. स्त्रियांच्या जीवनाची दशा आणि दशा समजून घेऊन त्याला समाजासमोर आणलंस. तिची भाकरी कोणी चोरली हे दाखवून देत तिच्या मनात बंडाचा सुरुंग पेरलास. भाकरीसाठी हुरहुर नाही, धमाका आता दूर नाही ही भावना तू स्त्रियांच्या मनात जागवलीस आणि कंबर कसून उठलेल्या स्त्रिया भल्या भल्यांना नेस्तनाबूत करतात हा जगाचा इतिहास आहे.
प्रिय संध्या, राज्य महिला धोरणाला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यावर तू धोरण कुठेवर आलं ग बाई या पुस्तकाचं संपादन केलंस. कित्येक नानाविध विषयावर लेखन करून तू शोषितांच्या लढाईला वाट मोकळी करून दिलीस. लेखणीच्या जीवावर तू तळागाळात रुतलेल्या पिढ्यांना बाहेर काढून मानव मुक्तीचा श्वास दिलास. म्हणून सध्याची बिकाऊ मीडिया तुला पाहिलं की आम्हाला टाकाऊ वाटते. समाजातील भेदभावाच्या अंतराची दरी पाहिली की तुझ्यासारख्या पत्रकाराची गरज खरी वाटते. आज तू दैनिक नवशक्तीमध्ये फीचर्स एडिटर म्हणून कार्यरत आहेस. जगबदलाच्या लढ्यातील एका लेखिकेचं योगदान काय असू शकतं याची प्रचिती आम्हाला तुझ्यात मिळू लागलेली आहे. म्हणून कॉम्रेड गीताबाई शिरतोडे कर्तृत्ववान महिला सन्मान पुरस्कार तुला बहाल करताना अभिमानाची लाट उडी दाटते आहे. प्राध्यापक डॉक्टर बाबूराव गुरव, अध्यक्ष, पुरस्कार निवड समिती वाझर, मारुती शिरतोडे, सचिव, पुरस्कार निवड समिती वाझर आणि व्ही वाय पाटील, संघटक, समाजवादी प्रबोधिनी परिसर शाखा. धन्यवाद.
धन्यवाद विक्रम सर, अतिशय चांगला पुरस्कार.